नमस्कार, मी गौतमी. तरुण भारत संवादच्या आजच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. कोल्हापूर शहर आणि जिल्ह्यातल्या राजकीय घडामोडी आणि महत्त्वपूर्ण सामाजिक विषयांचा आढावा आपण घेणार आहोत. कोल्हापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं नेत्यांनी पायात भिंगरी लावत कोणत्या ना कोणत्या निमित्तानं मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न सुरू केलाय. पहिल्यांदा निवडणूक चार सदस्य प्रभाग पद्धतीनं असल्यानं उमेदवारांचाही मोठा कस लागतोय. त्यामुळेच प्रत्येक उमेदवार नागरिकांपर्यंत पोहोचून आपलं म्हणणं सांगतोय. दुसरीकडे नेत्यांनी देखील उमेदवारांच्या प्रचारासाठी वेगवेगळ्या पद्धतीनं शोधताना पाहायला मिळत आहे. काँग्रेस नेते आमदार SatejPatil यांनी कोल्हापूर महानगरपालिकेच्या परिवहन सेवेत असणाऱ्या बसने म्हणजेच आपले केएमटीने प्रवास करत नागरिकांच्या समस्या जाणून घेतल्या. किशोरवयीन मुलींना वयात येताना त्यांच्या शालेय आणि सामाजिक जीवनात शारीरिक, मानसिक आणि भावनिक बदलांची प्रक्रिया सुरू होते. या काळात त्यांना गोपनीयता आणि आत्मसन्मान राखता यावा यासाठी कोल्हापूर जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये सातशे सत्तर पिंक रूमची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. या पिंक रूम मध्ये त्यांना विश्रांती घेता येईल अशी माहिती प्राथमिक शिक्षणाधिकारी मीना शेणकर यांनी दिली आहे. शासकीय निवासी शाळेतील विद्यार्थ्यांचा भारतीय अवकाश संशोधन इस्रो हैदराबाद येथील केंद्रास अभ्यास दौरा आयोजित करण्यात आला आहे. या अभ्यास दौऱ्यासाठी रवाना होणाऱ्या विद्यार्थ्यांना जिल्हाधिकारी अमोल येडगे, सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री तथा पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी शुभेच्छा दिल्या आहेत. विद्यार्थ्यांनी या दौऱ्याचा उपयोग वैज्ञानिक ज्ञान वाढवण्यासाठी करावा आणि भविष्यात देशाच्या प्रगतीत योगदान द्यावं असं मार्गदर्शन त्यांनी यावेळी केलंय. या अभ्यास दौऱ्यामुळे विद्यार्थ्यांना अवकाश संशोधनाबाबत प्रत्यक्ष माहिती मिळणार असून त्यांच्यात वैज्ञानिक दृष्टिकोन विकसित होण्यास मदत होणार आहे. कोल्हापूरचे अंबाबाई न्यू पॅलेस आणि रंकाळा तलाव पाहण्यासाठी दरवर्षी लाखो पर्यटक इथं येत असतात. कोल्हापुरात खरंच चांगल्या सोयी सुविधा पर्यटकांना मिळत आहेत का, की त्यांना फक्त त्रासाला सामोरं जावं लागतंय? रस्ते, पार्किंग आणि स्वच्छतागृहांची नेमकी अवस्था कशी आहे आणि काय आहे हे जाणून घेण्यासाठी आम्ही थेट पर्यटकांसोबत संवाद साधलाय. पहा तरुण भारतचा विशेष GroundReport.
पोलीस जे असतात ते केवळ गेटवर फक्त तुम्ही बूट काढा, बूट काढू नका, बूट काढा, बूट काढू नका याच्यासाठी नसून ते जे स्वतंत्र यंत्रणा काहीतरी बाहेर लक्षात द्यावं पाहिजे. परंतु ते पोलीस मात्र असे आढळले की खुर्चीवर बसलेले आहेत, आम्हाला एवढं सांगतात बूट बाहेर काढा आणि बूट आत न्या, बूट बाहेर काढा, एवढ्यासाठी प्रशासन असतं.
सुविधा ज्या पूर्वी होत्या त्यापेक्षा आणखीन कमी झाल्यात असं दिसतं.
म्हणजे थोडीफार थोडी म्हणजे सुधारणा व्हायला पाहिजे. पाण्याची व्यवस्था आणि नळ वगैरे थोडं नीट करायला पाहिजे.
नीट करायला हवे.
या विशेष ग्राउंड रिपोर्टचा सविस्तर व्हिडिओ आपल्या तरुण भारत यूट्यूब चॅनलच्या पेजवरती पाहायला विसरू नका. सध्या ऊसतोड हंगाम जोरात सुरू आहे. भल्या पहाटे अंधारातच ऊसतोड कामगार ऊस तोडणीसाठी शेताकडे रवाना होताना दिसतायत. पहाटेच्या कडाक्याच्या थंडीत कामगारांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय.
सध्याच्या युगात भागातील तसेच परराष्ट्रीय तरुण चोऱ्या, लबाडी तसेच फसवणूक करून, मारामारी करून सोनं लुटण्याचा प्रकार करत असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळत असतं. तिथेच मध्य प्रदेशमधला छत्तीसगड इथला वीस वर्षीय तरुण आपल्या सोळा वर्षांचा भाऊ आणि आठ वर्षांच्या बहिणीसोबत ग्रामीण भागात आपली कला सादर करून पोटाची प्रामाणिक खळगी भरत असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. त्यांच्या या दोरखंडावरील प्रात्यक्षिकानं ग्रामीण भागातील जनतेची मनं जिंकून घेतली आहेत. त्यांच्या हरी, अर्जुन आणि बहीण सिमरन या तिघांनी बांबवडेमधील बाजारपेठेतील नागरिकांनी आपली कला सादर करून उपस्थितांची मनं जिंकली आहेत. ग्रामीण भागातील लोकांनी या तिघांचंही कौतुक करून दाद दिली. त्यांच्या या कलादृष्टीमुळे येथील सांस्कृतिक जीवन समृद्ध होत असताना दिसून येत आहे. गेल्या काही दिवसांपासून कडाक्याची थंडी वाढतच चालली असून पहाटे आणि रात्रीच्या वेळी गारठा अधिक तीव्र जाणवतोय. थंडीमुळे नागरिकांचं जनजीवन विस्कळीत झालं असून सकाळी लवकर बा- बाहेर पडणं कठीण होत आहे. विशेषतः ऊसतोड कामगार, शेतमजूर, रस्त्यावर काम करणारे कामगार यांना या थंडीचा मोठा फटका बसताना दिसतोय. भल्या पहाटे कामासाठी निघताना बोचऱ्या वाऱ्याचा आणि दाट दवाचा सामना करावा लागत आहे. अनेक ठिकाणी शेकोटी पेटवून किंवा गरम कपड्यांचा आधार घेऊन नागरिक थंडीपासून बचाव करताना दिसत आहे. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. या बातम्यांचं अधिक सविस्तर विश्लेषण आणि जिल्हाभरातल्या माहितीसाठी आजच आपला तरुण भारत संवादचा पेपर खरेदी करा आणि रोजच न चुकता वाचा. अशाच नवनवीन अपडेट्ससाठी पुन्हा भेटूया. तोपर्यंत नमस्कार.